ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी 106 ते 140. या एकेकट्याच्या केवळ संकल्पाने या जगाची उत्पत्ती व संहार होऊ शकतात. फार कशाला, हा एकटाच कृपाचार्य यांना पुरे नाही का? येथे विकर्णवीर आहे, तो अलीकडे अश्वत्थामा पहा, त्याची धास्ती प्रत्यक्ष यमही मनात नेहमी बाळगतो. सीमंतिजय, सोमदत्ती असे आणखीन पुष्कळ आहेत की ज्यांच्या सामर्थ्याची मर्यादा ब्रह्मदेवालाही समजत नाही. ते शस्त्रविद्येत तरबेज आहेत, अस्त्रांच्या मंत्रविद्येचे मूर्तिमंत अवतार आहेत. फार काय सांगावे, जेवढी म्हणून अस्त्रे आहेत तेवढी सर्व त्यांच्यापासून रूढ झाली आहेत. हे या जगात अद्वितीय योद्धे आहेत. यांच्या अंगात पुरेपूर शौर्य आहे. एवढे असूनही हे सर्व वीर अगदी जीवावर उदार होऊन माझ्या बाजूला मिळाले आहेत. ज्याप्रमाणे पतिव्रतेचे मन पती वाचून इतरांना स्पर्श करीत नाही, याचप्रमाणे या चांगल्या योद्ध्यांना मीच काय सर्वस्व आहे. आमच्या कार्यापुढे यांना आपले जीवित अगदी तुच्छ वाटते. असे हे निस्सीम व उत्तम स्वामी भक्त आहेत. हे युद्धकुशल असून युद्धकौशल्याने कीर्तीच जिंकणारे आहेत. फार काय सांगावे, शास्त्रधर्म मूळ यांच्यापासूनच उत्पन्न झाला आहे. याप्रमाणे सर्व अंगांनी पूर्ण असे वीर आमच्या सैन्यात आहेत. आता याची गणती काय करू, हे अपार आहेत. आणखी क्षत्रियांमध्ये श्रेष्ठ व या जगात नावाजलेले योद्धे आहेत जे भीष्माचार्य, त्यांना सेनेच्या आधिपत्याचा अधिकार दिलेला आहे. आता त्यांनी आपल्या सामर्थ्यांना आवरून या सैन्याची अशी काही रचना केली आहे की जसे काय किल्लेच बांधले आहेत. यांच्यापुढे त्रिभुवनही कपदार्थ आहे. आधी असे पहा, समुद्र हा कोणाला दुरस्तर नाही, तशांत त्याला त्याप्रमाणे वडवानल सहाय्यकारी व्हावा किंवा प्रलयकाळाचा अग्नी व प्रचंड वारा या दोहोचा ज्याप्रमाणे मिलाप व्हावा, त्याप्रमाणे या गंगेच्या पुत्राच्या सेनापतित्वाची जोड या पराक्रमी सैन्याला मिळाली आहे. आता या सैन्याबरोबर कोण झगडेल? वर सांगितलेल्या आमच्या सैन्याच्या मानाने हे पांडवांचे सैन्य खरोखर अपुरे दिसत आहे. आणि त्यात भीमसेन अगोदरच आडदांड आणि तो त्याच्या सैन्याचा अधिपती झाला आहे, असे बोलून त्याने ती गोष्ट सोडून दिली. मग काय पुन्हा म्हणाला, तो सर्व सेनापतींना म्हणाला, आता आपापले सैन्य समुदाय सज्ज करा. ज्यांच्या अक्षणी आल्या असतील त्यांनी औक्षणी युद्धभूमीवर कोणकोणत्या महारथ्यापुढे विभागून द्यायच्या त्या द्याव्यात. त्या महारथ्याने औक्षणींना आपल्या हुकमतीत ठेवावे आणि भीष्मांच्या आज्ञेत राहावे.
नंतर दुर्योधन द्रोणाचार्यांना म्हणाला, तुम्ही सर्वांवर देखरेख करावी. या भीष्माने एकट्यांचेच रक्षण करावे, यांना माझ्याप्रमाणेच मानावे. यांच्या योगानेच आमचा हा सर्व सेनाभार समर्थ आहे. आमच्या सेवेची सर्व मदार यांच्यावरच आहे. या दुर्योधनाच्या बोलण्याने संतुष्ट होऊन द्रोणाचार्य राजांच्या या भाषणाने सेनापती भीष्माला संतोष झाला. मग त्याने सिंहासारखी गर्जना केली. ती गर्जना दोन्ही सैन्यात विलक्षण तऱ्हेने दुमदुमत राहिली. तिचा प्रतिध्वनी आकाशात न मावता पुन्हा पुन्हा उठू लागला. तो प्रतिध्वनी उठत असताच वीरवृत्तीच्या बलाने स्मरून होऊन भीष्म देवाने आपल्या दिव्य शंख वाजविला. दोन्ही आवाज मिळाले तेव्हा त्रैलोक्याच्या कानठळ्या बसल्या. त्यावेळी जणू काय आकाशच तुटून पडते की काय असे वाटले. त्यामुळे आकाश धडाडले, सागर उसळला, स्थावर जंगम जग गांगरून कापू लागले. त्या मोठ्या मोठ्या आवाजाच्या नादाने डोंगरातील दऱ्यादऱ्यातून राहिल्या इतक्यात त्या सैन्यात रणवाद्य सुरू झाली. नाना प्रकारची रणवाद्ये जिकडे तिकडे इतकी भयंकर व कर्णकर्कश वाजू लागली की मी मी म्हणणाऱ्या रानाही महाप्रलय वाटला. नौबती, डंके, ढोल, शंख, मोठ्या झांजा व कर्णे, आणखीन महायोद्ध्यांच्या भयंकर गर्जना या सर्वांनी एकच गर्दी झाली. कित्येक योद्धे आवेशाने दंड थोपटू लागले. कोणी त्वेषाने एकमेकांना युद्धार्थ हाका मारू लागले. त्या ठिकाणी मदोन्मत्त हत्ती आवरणासे झाले. अशा स्थितीत भ्याडांची तर गोष्ट कशाला पाहिजे. कच्चे लोक तर कसपटाप्रमाणे उडून गेलेत, पण प्रत्यक्ष यमास धाक पडला तो पायच धरीना. त्यापैकी कित्येकांचे तर उभ्या उभ्याच प्राण गेले. जे धैर्यवान होते त्यांची दातखिळी बसली आणि मी मी म्हणणारे नामांकित वीर थरथर कापू लागले. अशा वाद्यांचा मोठा विलक्षण आवाज ऐकून ब्रह्मदेव व्याकुळ झाले. आज प्रलयकाळ येऊन ठेपला असे देव म्हणू लागले. तो आकाशात पाहून स्वर्गात अशी गोष्ट झाली. इतक्यात इकडे पांडवांच्या सैन्यात काय झाले? तो रथ विजयाचा गाभा महातेजाचे भांडारच होता. त्याला गरुडाची बरोबरी करणारे चार घोडे जुंपले होते व त्याच्या तेजाने सर्व दिशा भरून गेल्या होत्या. असा तो दिव्य रथ तो असा शोभत होता की जणू काय पंख असलेला मेरू पर्वतच. लक्षात घे, ज्या रथावर सारथ्याचे काम करणारा प्रत्यक्ष वैकुंठाचा राजा श्रीकृष्ण आहे त्या रथाचे गुण काय वर्णावेत.